तुमच्या मुलांना सर्दी झाली आहे का किंवा कफ झाला आहे का, तर आज मी तुमच्यासाठी एक रामबाण औषध घेऊन आले आहे. ते आहे गरमागरम चमचमीत असं खेकडीचा रस्सा. तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला पटापट बघूया.
नमस्कार, मी Sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी गावरान पद्धतीचा झणझणीत Khekdyacha Rassa घेऊन आली आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, इथं आमच्याकडे काळ्या पाटीचे असे आम्ही खेकडे आणलेले आहेत आणि आता खेकडे ते साफ करून घेतो. आजूबाजूची सर्व घाण काढून घ्यायची. बघू शकता, आता हे साफ करून एका ह्याच्यात सर्व खेकडे साफ करून घेऊया. त्याला लागणारा मसाला बघूया. इथं 3 कांदे घेतलेत, खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता आपल्याला आहे ना हे सर्व भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण कांदा टाकून घेऊया आणि त्याला तेल टाकून छान परतून घेऊया. एक पळी तेल टाकून घेतले आणि छान असा लालसर आपल्याला होत नाही तोपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला कांदा झालेला आहे. आता तो काढून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. खोबरं पण मी इथं जवळजवळ अर्धी वाटी किसून घेतलेली आहे. आता ते पण छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खोबरं होत आले तोपर्यंत इथं मी 2 चमचे धने घेतलेत. ते पण धने ह्या खोबऱ्याबरोबरच आपल्याला भाजायचेत. तर छान भाजून घेऊया आणि ते सुद्धा काढूया. आता आपला इथं मसाला तयार झालेला आहे. आता तो थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता आता हे पूर्ण थंड करून घेऊया. आता वाटायला घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर खोबरं आणि जे धने भाजून घेतलेत ते आणि आलं आणि लसूण हे पहिलं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान बारीक करून घेऊया आणि मग आपल्याला कांदा आणि कोथिंबीर ॲड करायची. बघू शकता इथं आपलं आता वाटून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना कांदा आणि कोथिंबीर टाकून पाणी टाकून छान बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथं आपला मसाला तयार झालेला आहे. तो एका भांड्यामध्ये काढून बाकीचा राहिलेला सुद्धा मसाला वाटून घेऊया अशाच पद्धतीने. आता आपण खेकडी साफ करून त्याचे जे पाय हे मोडून ठेवले होते ते आपल्याला रश्श्यामध्ये टाकायचे असतात ना, मग ते मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला वाटून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी टाकून मिक्सरला परत एकदा वाटायचे. बघू शकता इथं मी कोमट असं पाणी टाकले, थंड पाणी नाही टाकायचं, कोमट पाण्याने. आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि ह्या पायांची जी जो काय म्हणतात त्याला जो रस निघतो त्यांनी आपलं खेकडीचं कालवण अप्रतिम चवीला होतं. बघा आता अशा पद्धतीने मी गाळणीच्या साहाय्याने ते गाळून घेते. आता हे आपलं खेकडीचा स्टॉक तयार झालेला आहे. आता आपण फोडणीला द्यायचे म्हणजे ग्रेव्ही करायला घ्यायची. इथं पातेल्यामध्ये मी 4 पळी तेल टाकले आणि एक अख्खी कुडी लसूण टेचून टाकलाय. त्यांनी स्वाद खूप छान येतो ह्या रश्श्याला.
बघू शकता. आता आपण आहे ना जे मोठे खेकडीचे मोठे नांगे होते ना आणि आतला जो पांढरा पोर्शन त्याला पेंदा म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला माहिती नाही. आता हे आपल्याला हे तेलावर टाकून छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता मी इथं जवळजवळ 2 किलो खेकड्या आणलेल्या होत्या आणि हे खेकड्याचे नांगे आणि पेंदा काढलेला आहे. बाकीचा वरचा जो भाग आहे आम्ही तो टाकून दिला आहे. कोकणात त्याच्यामध्ये सुद्धा बेसन पीठ भरून तो पण ग्रेव्हीमध्ये टाकतात, त्यांनी पण ग्रेव्हीला खूप छान चव येते. बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मी इथं 1.5 चमचा बेडगी चटणी टाकते कलर येण्यासाठी. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, ही माझी आमची पद्धत आहे म्हणजे. आता त्याच्यामध्ये मी बेडगी चटणी टाकली, आपल्या ठेवणीतला लाल तिखट टाकले, हळद टाकली आणि कांदा लसूण चटणी आहे आमची ती टाकते मी जवळजवळ इथं 3 चमचे. बघू शकता. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ही फिकी चटणी अजून मी टाकते 1 चमचा. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, कारण की काय आपण जो तो स्टॉक टाकल्यानंतर आहे ना आपल्याला जास्त रस्सा उकळायचा नाही, कारण की फाटायची शक्यता असती. मग तो स्टॉक टाकायच्या अगोदरच आपल्याला हे जे आपण खेकडीचे नांगे टाकलेत ते छान तेलावर मसाल्यात छान परतून परतून शिजवून घ्यायचेत. आता आपण हा जो मसाला तयार केला आहे तो टाकायचा आहे आणि आपल्याला पाणी टाकत टाकत हा मसाला थोडंसं पाणी टाकायचं आहे पहिलं आणि खूप वेळ भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ 15 मिनटं तरी तुम्हाला असं लगातार हलवत राहायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तो काय होतो, हे नांगे आणि पेंदे आहेत ना त्या मसाल्याबरोबर छान शिजले जातात. बघू शकता इथं आपला छान हलवून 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 जेवढं तुम्हाला हलवता येईल 15 मिनटं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे. बघू शकता आता इथं आपलं हलवत झालेलं आहे. हलवून 15 मिनटं जवळजवळ मी हे हलवून घेतलेलं आहे. बघू शकता. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी नका टाकू, गरम पाणीच टाका. गरम पाण्याने काय होतं, तरी पण छान येते, चव पण खूप छान लागते रश्श्याला. थंड पाण्याने मेन म्हणजे तरी येत नाही आणि टेस्टमध्ये पण बघा फरक पडतो. तुम्ही गरम कोमट पाण्याचा वापर करा. आता इथं हळूहळू जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि कोमटच पाणी ॲड करायचं आहे किंवा गरम, थंड पाणी नका ॲड करू. आता आपल्याला हे छान शिजवून द्यायचं आहे पूर्ण जवळजवळ 15-20 मिनटं अजून. बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना चवीनुसार आपण मीठ नव्हतं टाकलं ना अजूनपर्यंत, मग आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया, हलवून घेऊया व्यवस्थित.
बघू शकता तुम्ही. आता हे छान शिजवून घेऊया रश्श्यामध्ये आणि नंतर आपल्याला स्टॉक टाकायचा आहे. बघू शकता इथं जवळजवळ 20 मिनटं हे कालवण शिजवून घेतले. आता आपण जो स्टॉक केला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. जे खेकडीचे पाय आपण ग्राइंड करून घेतले आणि त्याची ग्रेव्ही जी काढली होती ते आता आपल्याला फास्ट गॅसवर हलवत हलवत हे ओतत राहायचे. स्लो गॅसवर टाकू नका, फास्टच गॅस ठेवायचा, कारण की ते जास्त वेळ आपल्याला शिजवून द्यायचं नाही. आता हे टाकल्यानंतर आपल्याला आहे ना फक्त 5 मिनटं उकळून द्यायचा आहे गॅस, 5 ते 6 मिनटं, जास्त वेळ नाही उकळायचं, नाही तर ते फाटायची शक्यता असते. आपण ऑलरेडी हे खेकड्याचे पाय शिजलेले आहेत, आपले अर्धा तास शिजून झालेला आहे. आता बघू शकता. आणि हे तुम्हाला आत्ता जरी पातळ दिसत असेल तरी हा स्टॉक टाकून शिजतं ना ज्यावेळेस ते, त्यावेळेस तो अजून घट्ट ग्रेव्ही बनती. आता व्यवस्थित हलवून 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 हलवतच राहायचे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अजून तुम्हाला पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बघू शकता इथं 5 मिनिटात आपल्याला इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे, एकदम सुंदर, आणि तिचा वास एवढा घमघमाट येतोय ना. बघू शकता इथं आपली गावरान पद्धतीची Khekdyacha Rassa झणझणीत असा तयार झालेला आहे आणि इतका चवदार लागतो ना. आणि मुलांना कसं हे सर्दी असेल तर तुम्ही ह्याचं पाजा ग्रेव्ही सर्दी नाहीशी होती आणि भाकरी भाताबरोबर अप्रतिम लागतो. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा.
मी दाखवलेल्या झणझणीत खेकडीच्या रस्स्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.